बाजूला आहे ती तोडायची आहे. म्हणून असे काही उपक्रम आम्ही करतोय की त्यातनं आनंदही मिळेल, आयुष्यही जगायची मजा मिळेल, आपल्यालाही आनंद मिळेल, दुसऱ्यालाही आनंद आपण देऊ. ह्या गोष्टीच्या माध्यमातून आता आम्ही हे प्रोग्राम ठेवलेला आहे. आणि हा प्रोग्राम ठेवण्यामागचं कारण असं आहे, गाणी तुम्ही चांगली म्हटला म्हणून ऑर्केस्ट्रा काढायचा नाही. हे का ठेवले? तुम्ही इथे येऊन बोलावं, इथे येऊन तुम्ही गाणं म्हणावं, एक स्टेज डेअरिंग व्हावं, लोकांच्या समोर येऊन उभा राहण्याचे काही धाडस आहे ते धाडस निर्माण व्हावं. आणि संगीत ही एक अशी गोष्ट आहे की तुम्हाला इमोशन्सला तुम्हाला टच होते. आज एखादी गोष्ट आपण प्रेझेंट करतो, एखाद्या गोष्टीचं आपण व्यसनमुक्तीचं असेल, मधुमेह मुक्तीचं असेल, जर आपण एखाद्या व्यक्तीला माहिती देत असतो तर त्यातली जी काही भावना आहे ही भावना आपल्याला पटकन कॅच करता यावी, त्याचं दुःख कॅच करता यावं, आपण त्या इमोशन्सला लोकांच्या समोर ते मांडावं. ह्या गोष्टी कधी होणार? जर आपण संगीतमय जीवनामध्ये असू तर आपल्याला त्या लगेच जुळून येणार, आपण त्या लोकांना चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन पण त्या पद्धतीनं देणार. तर ह्या गोष्टी करण्यासाठी आपण ही स्पर्धा पण लावलेली आहे. ज्या ज्या लोकांनी स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि ज्या लोकांनी अजून नाव दिलेलं नाही तर ती अजून कन्फ्यूज आहेत, भाग घेऊ का नाही घेऊ, तर त्यांनी बिनधास्त भाग घ्या, एन्जॉय करा. गाण्याच्या स्पर्धेबद्दल मी थोडंसं बोलतो. बक्षीस किती आहे माहिती आहे ना सगळ्यांना? पहिलं बक्षीस किती आहे? 51,000 रुपये MRP चे प्रोडक्ट आपण देणार आहे. मी काय सांगितलं? 51,000 रुपयाचे MRP होईल एवढे आपण प्रोडक्ट देणार आहे. 1,000 रुपये म्हणजे किंवा असं कॅल्क्युलेशन डोक्यात असेल तर ते क्लिअर करा. दुसरं बक्षीस किती आहे? 21,000 रुपयाचं बक्षीस आहे. 21,000 MRP चे प्रोडक्ट आपण देणार आहे. तिसरं बक्षीस किती आहे? 11,000 रुपये MRP चे प्रोडक्ट आपण देणार आहे. आज तुमच्या माहितीला सांगतो, मी जास्त स्पर्धेत भाग घेतलेला नाही, पण 5,000 3,000 रुपये बक्षीस असतं. पण तिथं सुद्धा एवढं काही ते वातावरण केलं जातं की ते जज हे ते वातावरण, तुम्ही हे गाणं म्हणा, असं करा तसं करा. पण हिथं सरांनी डायरेक्ट 51,000 रुपयाचं बक्षीस ठेवलं म्हणजे साधी गोष्ट नाही. एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. आणि ही देण्याची जी भावना आहे ही अशी सोपी नसते. 51,000, 21,000 आणि 11,000 कॅल्क्युलेशन करा. हे असेच दिलेले आहेत. ह्याच्या मागे काय तुमच्याकडे काय एक्स्ट्रा काय येणार नाही. काय गाणं म्हटले म्हणून काय संस्थेला काय फायदा होणार आहे? तुमच्या डेव्हलपमेंट होईल, तुमचा बिझनेस वाढेल, त्यातनं काय होईल ते होईल. पण आता सध्या ऑन the spot सरांनी डायरेक्ट डिक्लेअर केलेला आहे की 51,000, 21,000 आणि 11,000 दिले. ही अशीच देण्याची भावना जी त्यांच्या मनामध्ये आहे, त्यांना मोठं काळीज लागतं आणि ते काळीज असणारी ती व्यक्ती आम्हाला लाभली, त्यांच्या सहवासामध्ये आम्ही काम करतोय. तर तुम्ही सुद्धा त्या गोष्टीचा आनंद घ्या. आज संध्याकाळपर्यंत तुम्ही सुद्धा प्रिपेअर व्हा, एन्जॉय करा पूर्ण 2 दिवस. मरगळत ररगळत आपण असतोच कायम, पण ते सगळं सोडून आज इथं आहे ना तर आपल्यासाठी जगा. जगायला तयार आहात? एन्जॉय करायला तयार आहात? तर एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. जोरदार टाळ्या होऊ द्या, जोरदार. जीभ आहे, आवाज घुमायला पाहिजे. लोकमान्य लोकांनी विचारलं पाहिजे की गाण्याचा आवाज कसा येतोय. जोरदार, अजून.
अजून आवाज यायला पाहिजे. काही लोकांचा फक्त हात हलतोय, तो फुगा फुगा फुगेल, सोडा त्याला. जोरदार टाळ्या वाजवा पाहिजे, जोरदार. अजून आवाज यायला पाहिजे, जरा हात झुलायला पाहिजे. अजून अजून वरना टाळ्या वाजवणार मारणार जोरात. हे धन्यवाद सुहास सर. हे असे आपण इथे ट्रेनिंग सारखे ऑर्गनाईज करतोय.
बरोबर
आता विस्तार अधिकारी ट्रेनिंग कोल्हापूरमध्ये पण आपण करतोय, तिथं इथं काही वेगळा काहीच फरक नाही. तुम्ही आणि मीच असणार आहे. माझं तोंड बघायला मिळणार, तुमचं बघायला मिळणार. राहिली गोष्ट ही अनेक लोक आता ही काय आपली जुनीच आहेत, ह्याच्यासाठी वेगळं असं काय करायचं आपण डोक्यात काही घेतलंच नाही कधी, कारण आपल्याला त्याची इच्छा पण झाली नाही.
बरोबर.
ट्रेनर आणावा कुठला तर इथं आणून तुमच्या माहिती सांगतो, लोणावळा वगैरे हे ट्रेनिंग आहेत ना, अनेक ट्रेनर आम्हाला फोन करतात, लाईफ चेंजिंग ट्रेनिंग, हे चेंजिंग ट्रेनिंग, ते चेंजिंग ट्रेनिंग, लाख लाख रुपये फी, 25,000 रुपये फी, 30,000 रुपये फी असे सांगतात. फोन करतात, खूप कन्व्हिन्स करतात. आम्ही तेच विचार करतोय की ही लोक इथे येऊन ट्रेनिंग घेतात, अनेक लोक लाख लाख रुपये, 2-2 लाख रुपये भरून लोणावळा, महाबळेश्वर सारख्या ठिकाणी ट्रेनिंग घेतात. आज आपल्याला जे काही ट्रेनिंग मिळणार आहे इथं काय लोकांनी लाख लाख रुपये फी भरलेली आहे,
आणि तुम्ही जी फी भरलेली आहे त्याची सुद्धा तुम्हाला जाताना प्रोडक्ट दिले जाणार.
प्रोडक्ट मिळणार आहे, म्हणजे टोटली तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुमच्या ओळखीचा कुठलाही ट्रेनर इथं आणून बसवा, जर साधी साहेबांसारखं तुम्ही ट्रेनिंग दिलं तर ते म्हणायला तयार, तो जे म्हणाल ते मी करायला तयार आहे. तुम्हाला काय वाटतं, येस ऑर नो? तर अशा एका व्यक्तीचं ट्रेनिंग आपल्याला इथे मिळणार आहे, तेही फ्री ऑफ कॉस्ट. जे काही तुम्ही चार्जेस दिलेले आहेत ते तुमच्यासाठी दिलेले आहेत. जे काही ते एन्जॉय करायचं ते एन्जॉय तुमच्यासाठीच करायचं आहे. आज आम्ही गाणी म्हणणार, बाकीचे लोक गाणी म्हणणार, तो सुद्धा अनुभव तुम्हाला, तो आनंद तुम्हालाच मिळणार आहे. तर ह्या सगळ्या आनंदमय वातावरणात कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस न देता असं एक ट्रेनिंग ऑर्गनाईज केल्याबद्दल एकदा संस्थेसाठी जोरदार टाळ्या,
आणि सगळ्यात एक विशेष म्हणजे महत्वाची बाब अशी की बरीच ठिकाणी बऱ्याच वेळा आपल्या इथं PRO training होतं आणि बऱ्याच लोकांना आपण सहर्ष स्वागत करतो, पण ह्या ट्रेनिंगचं सहर्ष स्वागत करण्यासाठी सगळे DO आपण इथे बसलेलो आहोत. सहर्ष स्वागत मी माझ्या शब्दात करतो, कारण की बऱ्याच वेळेला सहर्ष स्वागत करायचं विसरूनच जातो, कारण की बऱ्याच वेळा अशा मिटिंगा होतात की आपण सहर्ष स्वागत काय काय लोकांचं करत नाही. तर आजची मीटिंग कोल्हापूरपासून आपण लोणावळ्याला घेतली, हे सगळ्यात मोठं आजच्या मीटिंगचं वैशिष्ट्य आहे. तर सगळ्यांच्यासाठी जी लोक स्वतःच्या गाडीतून आलेले आहेत त्यांचं सहर्ष स्वागत.
जोरात टाळ्या जोरात जोरात
जी लोक दुसऱ्याच्या गाडीमध्ये घुसून आलेले आहेत त्यांचं तर जोरदार टाळ्यांचा गजरात चालू. आणि जी लोक गाडीतनं येता येता वकून आलेले आहेत आणि वकल्यानंतर ज्या लोकांना वकलेल्या माणसाचा त्रास झालेला आहे अशा सगळ्या लोकांचं सहर्ष स्वागत.
कारण की बऱ्याच वेळेला काय होतंय अस्लम सर, आम्ही बऱ्याच वेळेला असं म्हणतोय की बरीच लोक लांबून येत असतात, त्यांना काय काय होतंय आम्हाला माहित नाही. पण ह्याच्या आधी मार्केटिंगमध्ये काम करत असताना आम्हाला अनुभव आहे की बाहेर गेल्यानंतर काय काय होतं. आणि आपण सर्वजण काय करतो, मिटिंगला येताना एवढ्या सिरियसपणे येत नाही का? येतोय सिरियस मिटिंगला? आपण लोकांना बोलवतोय, आपण असतोय घरात आणि लोकांना पाठवून देतोय कुठं? मिटिंगला. तर त्यांचं कोल्हापूरपर्यंत ईस्टपर्यंत काय काय होतंय हे आपल्याला माहित नाही, आपण सिरियसच नसतोय. पण मी प्रत्येक वेळी ज्यावेळी ऍड्रेस टाकतो त्या ऍड्रेसच्या खाली माझा एक नंबर असतोय आणि मी सांगतोय कोणाला जर अडीअडचण असेल, शंका असेल तर कॉल करा. तर काय काय लोक 4 वाजता मला उठवतात की साहेब मी सीबीएस स्टँडला आलोय आणि कुठे जायचं सांगा. काय काय लोक असे आहेत की साहेब मी कृष्णाईला आलोय, इथं थांबलोय, पण इथं माणूस झोपलाय ते उठेना झाले बघा. काय काय लोक असे आहेत की साहेब मी रूम मध्ये गेलो, रूम मध्ये 12 लोक आहेत हो, कुठे मी आंघोळ करू, ह्याला पण जायचं मला प्रॉब्लेम आहे, आता कुठे जायचं. तर अशी लोक भेटतात. तुम्हाला लक्षात आलं असेल की लोक जी बाहेरून येतात ती एवढी सहजासहजी गोष्ट नाही. मग आलेल्या लोकांचं स्वागत करणं आपल्यासाठी फार महत्वाची गोष्ट आहे. कारण की तुमचं जर आदरातिथ्य इथे व्यवस्थित आम्ही केलं नसतं तर आमच्या डीओना कसं वाटलं असतं? चांगलं वाटलं नसतं ना. मग आदरातिथ्य ज्या ठिकाणी तुम्ही करताय तिथं तुम्ही सुद्धा लोकांचं आदरातिथ्य करणं तितकंच महत्वाचं आहे आणि तेच आपल्याला ह्या डीओ मीटिंग मधनं शिकायचं आहे. तर do meeting G start झाली आपली, डीओ हे जे पद मिळालं ते मला वाटतं 3 ते 4 वर्ष झाले डीओ ह्या पदावरती बरीच लोक आहेत. आणि डीओ ज्यावेळी चालू केली आम्ही बनवायला त्यावेळी सगळीच लोक डीओ नव्हतीत. अस्लम सरांना पण माहित आहे. अस्लम सर ज्यावेळी संस्थेमध्ये जॉईन झाले त्यावेळी अस्लम सरांच्या पासून आमच्यापर्यंत सगळीच लोक कोण होती? संस्थेचे PRO होते, म्हणजेच पब्लिक रिलेशनशिप ऑफिसर. बरेच लोक आमचे डीओ असे आहेत ज्यांना अजून PROचा लॉंग फॉर्म माहित नाही. काय काय लोक आम्हाला असे विचारतात की साहेब डीओ म्हणजे काय? डीओ म्हणजे आम्हाला कळालं हो डेव्हलपमेंट ऑफिसर, पण त्याचा मराठीत अर्थ काय? असे काय काय आमचे डीओ आहेत. काय काय डीओ असे आहेत की त्यांना तो प्रोडक्टचा स्लॅबच माहित नाही. म्हणजे 5 प्रोडक्ट कितीला, 10 प्रोडक्ट कितीला, 25 कितीला आणि 50 कितीला. काय काय लोक आम्हाला फोन करतात की साहेब 5 प्रोडक्ट कितीला द्यायचो, 10 कितीला द्यायचो, 25 कितीला द्यायचो. मग असा डीओ असून काय उपयोग आहे का? म्हणजे डीओ आपला कसा पाहिजे? सगळ्या बाजूनं परिपक्व असणं गरजेचं आहे, तर त्या व्यक्तीला आपण डीओ म्हणू शकतो. आणि डीओ जर एखाद्या व्यक्तीला जर आपण केला तर आम्ही डोक्यात जे टार्गेट ठेवले डीओला आम्हाला त्या स्थितीपर्यंत पोहोचवायचं आहे, ते कधी पूर्ण होऊ शकतं?
जर आमचा डेव्हलपमेंट ऑफिसर चांगला असेल तर. अजून सुद्धा काही काही डीओ असे आहेत जे सरांना फोन करतात की सर, मला अशी अशी एक शंका आहे आणि ती माझ्या शंकेचं निरसन होत नाही, तुम्ही मला जरासं सांगा. तर असा डीओ असून काही उपयोग नाही. आता ह्या 2 दिवसभरामध्ये आपण जे 3-3 महिन्याचं ट्रेनिंग घेतोय ना, ते हे रिव्हिजन करण्यासाठी घेतोय. आता हीच ट्रेनिंग पहिली एक महिन्याची होत होती. एक महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला असा अनुभव आला की आमचे डीओ सिरियसच नाहीत. असलम सरांना माहिती आहे, आम्ही ज्यावेळी ट्रेनिंग घेत होतो एक एक महिन्याची, तर एक एक महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये बरेच डीओ येत नव्हते. आणि ट्रेनिंगला कोण लोक यायची? ज्यांची कॉन्टेस्ट बसलेली आहे आणि तिथे गेल्यानंतर त्यांना पैसे मिळणार आहेत, असेच डीओ फक्त एक महिन्याच्या ट्रेनिंगला यायचे, अन्यथा दुसरे डीओ ट्रेनिंगला येत नव्हते. मग सरांच्या आमच्या लक्षात आलं की एक महिन्याची कॉन्टेस्ट देऊन आमच्या डीओला परवडणार नाही. आपण काय करू, 3 महिन्याचे कॉन्टेस्ट देऊ. निदान 3 महिन्याचे कॉन्टेस्ट घ्यायला तरी 3 महिन्याच्या ट्रेनिंगला येतील. म्हणून तर आता हे तुम्हाला हॉल भरलेला दिसतोय. नाहीतर एक एक महिन्याचं जर do training ठेवलं असतं तर दिसलं नसतं. म्हणजे अजून सुद्धा काही do serious नाही आहेत आणि ते आपल्याला सिरियस व्हायचं आहे, कारण की तुमच्यावरती डिपेंड तुमचे सिनियर PRO आणि PRO आहेत आणि त्यांचा जर आपल्याला इन्कम वाढायचा असेल तर आपला डीओ सक्षम झाला पाहिजे. काय काय डीओची मानसिकता अजून कमी आहे, मानसिकता कमी आहे आणि खर्च करायची सुद्धा मानसिकता कमी आहे. कारण की एखाद्या वेळी तुम्ही ज्यावेळी खर्च करताय, खर्च कसा करायचा ही MLM मार्केटिंगच्या लोकांना विचारा. ज्यांनी MLM marketing केलंय त्यांना माहिती आहे की खर्च कसा करायचा. कारण की त्यांनी ज्यावेळी मिटिंगा घेतात त्यावेळी कॉन्ट्रीब्युशन त्यांचं काढलं जातं. ज्यावेळी कुठेतरी प्रवासला जातात त्यावेळी सुद्धा कॉन्ट्रीब्युशन काढलं जातं. एखाद्या ठिकाणी त्यांना BOP लावायचा आहे, BOM लावायचे मिटिंग, त्यावेळी सुद्धा कॉन्ट्रीब्युशन द्यावं लागतं. कॉन्ट्रीब्युशन दिल्याशिवाय त्यांचं पुढचं टार्गेट कंप्लीट होत नाही. आणि त्याच्यातलं पण कसं असतं की इन्कम ह्यांचा 40,000 रुपये होतोय, पण त्यातनं खर्च 35,000 रुपये झालेला असतात. ह्याच्या खिशात किती रुपये? 5,000 रुपये राहतात. मग त्याच्या लक्षात येते, अरे महिनाभर फिरलो पण खिशात किती राहिले? आलेले दिसतात की 40,000 रुपये, पण राहिले किती? पण तसं आपल्या डीओला कुठला खर्च आहे का? खर्च नाही. तरी सुद्धा अजून आत्मा जो आहे आपल्या डीओचा तो मोठा झालेला काही काही लोकांना दिसत नाही. म्हणजे खर्च करायला जर 2 लोक जेवायला घेऊन गेले तर खर्च कसा करू, याला कसं वाढू, असं जर म्हणला तर म्हणजे तुम्ही जर दिलं तर देव तुम्हाला एक्स्ट्रा देणार आहे. त्याच्यासाठी आपल्या डीओची मानसिकता सुद्धा बदलणं गरजेचं आहे. नुसतीच जर आपण पैसे मिळवायच्या पाठीला लागलो आणि पैसे मिळवत गेलो आणि जर आपण लोकांच्या बाबतीत खर्च केला नाही, अन्नदान केलं नाही, कोणाला काही दिलंच नाही, काय होणार मग? मग तुम्हाला लोक भेटणारे सुद्धा तसेच भेटणार, खालची PR सुद्धा तुम्हाला तसेच भेटणार. ते प्रोडक्ट घेऊन जाणार, तुमच्या खात्यावर पैसेच टाकणार नाही.
एक मिनिट अल्फाज, थोडा चेअरचे अरेंजमेंट करायला सांगा.
चेअर चेअर बघा, चेअर.
तर ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सर्व लोकांनी पाळणं गरजेचं आहे. डीओ याचा अर्थ असा नाही की फक्त तो संस्थेचा डीओ. डीओ म्हणजे तुम्ही समाजामध्ये एका ठिकाणी जर उभारलात तर ज्यावेळी तुम्ही समाज तुमच्याकडे बघेल त्यावेळी समाजाला वाटलं पाहिजे की हे कुठल्या तरी मोठ्या ऑर्गनायझेशनचं काम करतोय. जसं की राजकारणी व्यक्तीला बघितल्यानंतर तुम्हाला कळतंय बघा, तो कुठल्याही सेक्टरमधला असू दे, त्याच्या पोशाखावरनं, त्याच्या पेहरावावरनं, त्याच्या विचारांच्यावरनं तुम्हाला कळतंय की हा व्यक्ती कुठल्या तरी पक्षाशी संलग्न असलेला आहे. एखादा शिक्षक असेल, प्रोफेसर असेल तर त्याच्या वागण्यावरनं, त्याच्या बोलण्यावरनं, त्याच्या नॉलेजवरनं तुम्हाला कळतंय की हा व्यक्ती काहीतरी नॉलेजवान पर्सन आहे, प्रोफेसर तरी असतील किंवा शिक्षक तरी असतील, बरोबर आहे का? तसं आपल्या संस्थेचा जर डीओ असेल तर त्या पुढच्या व्यक्तीला समजलं पाहिजे की ह्यो 100% समर्थ सोशल फाउंडेशनचा डीओ आहे, विस्तार अधिकारी आहे. आणि त्या पद्धतीने आपल्याला डीओ तयार करायचे आहेत. कारण तुम्ही जेवढे लोक इथे दिसताय, आज तुम्ही 100 आहात, 150 आहात, तुम्ही जेवढे लोक दिसताय ना, हीच लोक पूर्ण भारतामध्ये आपल्या संस्थेचं नाव करणार आहेत. तुम्हाला जर माहित असेल, RMP नावाची कंपनी होती, RMP नावाची ऐकले तुम्ही? RMP नावाची जी कंपनी होती, RMPच्या जी फाउंडेशन मधली जी लोक होती, 300 मर्सिडीज, ऑडी, BMW गाड्या त्या काळात होत्या. जी RMPच्या फाउंडेशन मधली जी लोक होती ती, आणि RMP company जवळजवळ 12 ते 15 वर्ष चालली. आणि लोक किती काय विकायचे माहिती आहे तुम्हाला? ती सुटले ब्लेझर. आणि लोकांना काय सांगायचं, हम प्रोडक्ट नाही बेचते, हम क्या बेचते, प्लॅन बेचते, प्लॅन. आणि असं करून तिने किती करोडपती केलीत माहिती आहे का? हजारो करोडपती तिने केलीत. आणि मोठ्या मोठ्या गाड्या त्यावेळी तिने घेतल्या. मग आता इथं सगळी जी तुम्ही जे बसलेले आहात ही तुम्ही संस्थेच्या फाउंडेशन मधली लोक आहात. कशामधली? संस्थेच्या फाउंडेशन मध्ये तुम्ही लोक आहात. आणि हीच लोकांनी जर चांगल्या पद्धतीने जर काम केलं तर ह्याच लोकांची भविष्यात ऑडी, मर्सिडीज, BMW गाड्या येऊ शकतात. आणि काही लोकांच्या आता आल्यात. बरीच लोक ज्यावेळी आम्हाला सुरुवातीला भेटली होती त्यांना लक्षात येत नव्हतं की खरंच ही पैसे मिळवतात का उगाच सांगतात. पण आज परिस्थिती अशी आहे की ज्या लोकांनी आम्हाला 3 वर्षापूर्वी, 4 वर्षापूर्वी बघितलेलं आहे त्यांना हे सगळं चित्र स्पष्ट दिसायला लागलेलं आहे. त्यामुळं सगळ्या विस्तार अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की जे तुम्हाला सर सांगतात किंवा जे तुमचा सिनियर विस्तार अधिकारी असतील किंवा संचालक असतील किंवा आणि कोण असतील, जे तुम्हाला सांगतात, शिकवतात, ते तुम्ही 100% देणं गरजेचं आहे आणि सिरियस देणं गरजेचं आहे. कारण तुम्ही सिरियसली जर विचार करून त्या गोष्टी जर करत गेलात तर तुमच्या सुद्धा आयुष्यात त्या गोष्टी सगळ्या येऊ शकतात. अस्लम सरांची आणि आमची रात्री एक चर्चा झाली होती आणि त्या चर्चेमध्ये बाग ह्या विषयावरती एक विषय झाला होता. सॉरी, रात्री नाही, सकाळी. कारण की सकाळी आमची सरांची, आमची आणि अस्लम सरांची ज्यावेळी भेट झाली रूममध्ये, अस्लम सर संध्याकाळी लेट आले आणि ज्यावेळी
माझी तब्येत म्हणून यांनी योगाने मला व्यायाम करायला शिकवला.
तर व्यायाम कसा करायचा आणि व्यायाम का करणं गरजेचं आहे आणि त्याचा सुद्धा सेशन आज होणार आहे. जर कोण करत नसेल 100% इथून गेल्यानंतर तुमचा फोफसा फुगणार म्हणजे आणि साहेब ते तुम्हाला करायला लावणार. त्याच्यावरनं चर्चा निघत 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 गेली आणि मग एक चर्चा अशी आली की एखादा व्यक्ती जर व्यायामापासून वंचित राहिला तर त्याच्या आयुष्यामध्ये काय काय ड्रॉबॅक होऊ शकतात, ही चर्चा निघाली. आणि त्याच्यानंतर एक चर्चा निघाली बापाची. कोणाची? बाप. तर तुम्हाला असं वाटतं का की घरातलाच बाप इम्पॉर्टंट आहे? असं वाटतंय का तुम्हाला घरातला बाप म्हणजे इम्पॉर्टंट? तर घरातला बाप हा 100% इम्पॉर्टंट आहे, पण त्याच्यासोबत तुम्हाला व्यवहार ज्ञान जो व्यक्ती देतोय तो सुद्धा तुमच्या त्या व्यवहारातला बापच आहे. घरातले आई वडील, घरातला बाप आपल्याला संस्कार देतो, पण तुमच्या व्यवहार ज्ञानातला तुमचा जो वरचा सिनियर असतो, संचालक असतात किंवा वरचे जे संस्थापक असतात, ते आपल्या दृष्टिकोनातून त्या व्यवहारातले तुमचे आमचे सगळ्यांचे बाप. तसे शेख सर आपल्या संस्थेचे कोण आहेत? वडीलधारी माणसं आहेत. म्हणजे आपल्या सगळ्यांच्यासाठी ते कोण आहेत? बापच आहेत. तर बाप हा विषय असा आहे की जर तो समजला आणि जो एखाद्या व्यक्तीने जर उमजून घेतला तर ह्या दोन शब्दात खूप मोठी ताकद आहे. एक उदाहरण सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक मुलगा असतो, लहान असतो आणि त्याचा एक बाप असतो आणि बाप एकदम खडूस असतो. काय असतो? एकदम खडूस असतो. त्याला सगळं शिस्त प्रिय हवं असतं. सगळ्यांचं लक्ष आहे ना माझ्याकडे? मोबाईल स्विच ऑफ केले सगळ्यांनी? पोरं कोणाची टेवटेव करत असतील तर बाहेर खेळायला पाठवा. स्विमिंग टँक अजून सुद्धा रिकामा आहे. तर ज्यावेळी ते मुलगा लहान असतो आणि लहान असल्यानंतर तो शाळेत जात असतो आणि शाळेतनं ज्यावेळी घरात येतो त्यावेळी बापाचं सारखं त्याला टोमणं असतं, दप्तर व्यवस्थित ठेव, व्यवस्थित आलास का, काय काय शिकवलं बघ, दप्तर सगळं व्यवस्थित नीटनेटकं मला दिसलं पाहिजे, दप्तर अजिबात इकडे तिकडे कुठेही टाकायचं नाही, जी तुला जागा दिलेली आहे तिथंच ते दप्तर ठेवायचं, बरं हा आलास का शाळेतून, हातपाय धु, जेवाय बस. हे सारखं सारखं टॉर्चर तो बाप करत असतो. आणि त्या पोरग्याला वैताग येतो. पोरग जसं जसं मोठं होत जाईल तस तसं त्या त्या स्टेपला बाप त्याला सगळ्या गोष्टी शिकवत जातो, पण चांगल्या मनाने शिकवत नाही. कुठल्या भावनेने शिकवतो? त्याला असं वाटतं की बाप म्हणजे माझ्यावरचा हिटलरच आहे, तो घरात आला की मला काही सुट्टी देत नाही. पोरग जसं जसं मोठं होतं सायकल लागतं, सायकल त्याला लागते, कॉलेजला आला की सायकल लावतो, पण सायकल लावण्याची सुद्धा शिस्त लावतो बाप. माझ्या टू व्हीलरच्या साईडलाच सायकल लावायची, इकडे तिकडे हलवायची नाही. हा घरात आलास रूमची लाईट वेळेतच बंद करायची, रूमची लाईट अजिबात चालू ठेवायची नाही. घरात जर कुठं लाईटी चालू असतील विनाकारणी लाईटीचं बिल येऊ नये म्हणून तू लाईटी सगळ्या घालवणं गरजेचं आहे. ते शेवटी पोरगं वैतागते आणि ते काय म्हणते माहितीये का, आईला कधी एकदा घर सोडून जातोय, कधी एकदा मोठा होतोय, मला कुठे नोकरी लागते आणि ह्याला कधी घर सोडून जातोय ह्याचं मला तोंडच बघा नको.
असं कोण विचार करतोय? मुलगा. आणि एकदा विचार करत नाही, हे विचार सारखे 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 त्याच्या मनात यायला चालू होतात. आणि शेवटी तो मोठा होतोय, कॉलेज होतोय, सगळं संपते त्याचं. आणि संपल्यानंतर तो इंटरव्ह्यूला जातोय. इंटरव्ह्यूला जात असताना त्याला बाजूला एक टू व्हीलर असेल, टू व्हीलर पार्किंगमध्ये व्यवस्थित नसते. तो काय करतोय? टू व्हीलर व्यवस्थित पार्किंगला लावतोय, कारण टू व्हीलर इकडे तिकडे अशी विस्कळलेली असते, टू व्हीलर पार्किंगला लावतोय. ह्याला इंटरव्ह्यू द्यायचा असतो तिसऱ्या मजल्यावर, पण जसं हे पहिल्या मजल्यावर चढतोय तसं त्याला एका लेफ्ट साईडच्या रूमच्या लाईटी चालू दिसतात. काय दिसतात? लाईटी चालू दिसतात. जसं तो लेफ्ट साईडच्या रूमची बघतोय तशी लेफ्ट साईडच्या सगळ्या रूमांची काय करतोय तो, कारण तिथं कोणच नसते, लाईटी बंद करत वरती जातोय. दुसऱ्या मजल्यावर जसं जातोय तसं त्या तिथं साहित्य एक विस्कळलेलं त्याला दिसतंय. म्हणजे साहित्य चांगलं असतंय, पण साहित्य काय होतंय त्याच्यात, म्हणजे फुलं असतात डेकोरेशनची जी. तो काय करतोय, वरती दुसऱ्या मजल्यावरती साहित्य सगळं व्यवस्थित ठेवतोय आणि मग तिसऱ्या मजल्यावर जातोय इंटरव्ह्यू द्यायला. तिसऱ्या मजल्यावर पण जात असताना पाण्यात बघा तुम्ही, आता आपण सगळी इथं बसलोय तर आपण काय म्हणालोय, पाण्याची सोय करा, बरोबर आहे का? तर तिथं वरती जातोय पण पाण्याची जी बॉटल त्याला ठेवलेली असते ती विस्कळीत दिसते. तो काय करतोय, पाण्याची बॉटल व्यवस्थित ठेवतोय आणि आत जातोय. आत गेल्यानंतर ह्याचा नंबर असतोय 10वा, आणि 10वा नंबर असतोय, 8 नंबर होतात, 9 नंबर होतात, 10व्या नंबराला ह्यो आत जातोय. आणि आत गेल्यानंतर सगळं त्याचं ते फाईल वगैरे देतोय आणि त्यांना सांगतोय मी इंटरव्ह्यूला आलोय तुमच्या आणि मला ही ह्या ह्या नोकरीची अपेक्षा आहे, तर तुम्ही मला नोकरी द्याल का? तर ती नोकरी द्याल का असं ज्यावेळी प्रश्न विचारतात त्यावेळी तो तिथला मोठा जो सिनियर असतो तो म्हणला तुला नोकरी कधीच दिली आम्ही. काय म्हणतोय? तुला नोकरी आम्ही कधीच दिलेली आहे. तर ती म्हणतात असं कसं काय, माझा तुम्ही अजून इंटरव्ह्यू सुद्धा घ्यायला नाही. तर इंटरव्ह्यू बाळा तुझा कधीच झालाय, कसं काय? तर हे जे खाली जे कॅमेरे लावलेत की नाही म्हणला CCTV, त्याच्यात तू खालून पासून वरतीपर्यंत काय काय करत आलास हे सगळं आम्हाला दिसलंय. आणि तू हे जे करत आलास ना, हे केल्यामुळं आमच्या जर ऑर्गनायझेशन मध्ये तू आलास, जर कंपनीमध्ये आलास तर आमची कंपनी कुठल्या लेवलला जाईल हे तुझ्या आचरणातनं मला कळतंय. आणि ते सगळं बोलल्यानंतर त्या पोरग्याच्या डोळ्यात 100% अश्रू येतात आणि अश्रू असे येतात ते थांबतच नाहीत. अश्रू एवढे येतात त्याला कळते की बाप माझा जे लहानपणापासून आतापर्यंत सांगत होता आणि जी शिस्त मला लावली त्या बापामुळं आज मी पहिल्या इंटरव्ह्यू मध्ये मी पास झालो. तसा ते पोरग खाली येते जिन्यानं पळत आणि पळत येते, घरला जाते.
आणि घरात गेल्यानंतर परत ती तशी सिच्युएशन असते, पार्किंग मध्ये गाडी व्यवस्थित नसते, गाडी व्यवस्थित लावताय बाबाची आणि घरात जाताय आणि घरात गेल्यानंतर बाबाला कडकडून मिठी मारतय. आणि बाबाला माहित असते सकाळी पोरग माझं कशाला गेलेलं आहे, सकाळी पोरग कशाला गेलेलं आहे, इंटरव्ह्यू गेलाय. बाबाला वाटते की पोरग माझं इंटरव्ह्यू मध्ये काय झालं, पोरग माझं इंटरव्ह्यू मध्ये फेल झालं. तर बाप लगेच त्याला म्हणतोय, बाळ अजिबात भिवू नकोस, माझी सगळी जमीन विकायला लागली तर चालेल, माझा सगळा फंड घालायला लागला तर चालेल, पण तू भिवू नको, मी तुला कुठला तरी धंदा टाकून देतो, बिझनेस टाकून देतो, पण तू अजिबात तुझ्या आयुष्यामध्ये कधीही खच्चीकरण होऊ द्यायचं नाही. आणि त्यावेळेला कळते की बाप किती महत्वाचा आहे. तसं आज संस्थेचे सिनियर विस्तार अधिकारी असतील, विस्तार अधिकारी असतील, संचालक असतील, संस्थेचे संस्थापक साहेब शेख साहेब असतील, हे सगळ्या आमच्या तुमच्या आमच्या जी सगळी जी आहेत मोठी, ही तुमच्या आमच्यासाठी बापच आहेत. आपल्या ऑर्गनायझेशन काय आहे ती बाप आहे. यांचं बोलणं कधीतरी तुम्हाला वाईट वाटेल, कधीतरी चांगलं वाटेल, पण वाईट जरी वाटलं तरी नाराज व्हायचं नाही, कारण हे सगळं कोणासाठी असतंय, कोणासाठी असतंय, आपल्यासाठी असतंय. कारण की मी परवा एक व्हिडिओ टाकला होता बघा, जे गुरु असतात ते गुरुला एखाद्या शिष्याचं जर स्वप्न पूर्ण झालं त्याच्यापेक्षा जास्त प्राऊड कुणाला वाटते माहिती आहे तुम्हाला? गुरुला वाटते, गुरुला. आज तुम्ही आम्ही गाड्या घेऊन फिरतोय, आमचं बंगलं व्हायला लागल्यात, आमच्याकडे पैसे यायला लागल्यात, आमच्या सगळ्यांच्या पेक्षा कुणाला चांगलं वाटतं सांगा? बाबांना चांगलं वाटतं. कारण की एखाद्या व्यक्तीची एखादी ज्यावेळी गाडी येते, एखादी बंगला होतोय, त्यावेळी आम्हाला ते पाठीमागचं आमचं कष्ट दिसतात की आम्ही आमच्या आयुष्यामध्ये काय काय केलं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवतोय, पाठीमागं बॅकला जातोय, आणि त्यावेळी अलगद आमच्या डोळ्यातनं सुद्धा पाणी येतंय, पण ते पाणी तुम्हाला दिसत नाही. शेख सरांच्या डोळ्यात तुम्ही पाणी अजिबात बघितलेलं नाही का? बघितलंय? पण शेख सर पाठीमागं काय काय आहेत, काय काय किती किती सहन त्यांनी केलेलं आहे हे कधीच कुणाला दाखवत नाहीत. इव्हन फॅमिलीमध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत, पण त्या कधी त्यांनी जाणून दिल्या नाहीत. फॅमिलीला सुद्धा ते आपल्या आयुष्यामध्ये काय काय घडलेलं आहे, ज्या दुःखाच्या गोष्टी असतील त्या सांगत नाहीत, ज्या आनंदाच्या गोष्टी असतील त्याच ते शेअर करतात. तुमच्या आमच्या सोबत सुद्धा आनंदाच्या सगळ्या गोष्टी शेअर करतात. आणि असा गुरु, असा माणूस आपल्या संस्थेला भेटणं हे तुमच्या आमच्यासाठी फार भाग्याची आणि मोठी गोष्ट आहे.
त्यामुळं विस्तार अधिकारी ह्या पदावरती जे आपण आलेलो आहोत, ते विस्तार अधिकाऱ्याला साजेसं काम या पुढच्या 3-4 महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांना करायचं आहे. करूया का नाही?
Yes sir.
करूया का? Yes or no?
Yes.
वा, आता एवढा सिरियस विषय झालेला आहे, एवढं सिरियस मी सगळ्या तुम्हाला सांगितलेलं आहे, पण सगळ्याच लोकांना सिरियस जर केलं तर काय,
ॲम्ब्युलन्स बोलावलं.
तर सिरियस मूड मध्ये अस्लम सर एक गाणं आता घेतील. ते कुठलं घेतील, काय घेतील, तिने काय मला सांगितलेलं नाही, पण एक गाणं तिने छानसं घ्यावं अशी मी विनंती करतो त्यांना.
त्यात एक विनंती आहे, जरासं हे टेबल जे आहे थोडेसे पुढे पुढे सरकवा, जेणेकरून मागे एक चेअर लागावी लागेल.
आणि पाठीमागे चेअर पण आणा म्हणा, चेअर.
भरपूर लोक हॉटेलला आलेले आहेत, चेअर्स पण आहेत.
बस बस. ही लाईन मॅच करा.
थोडं थोडं बस, जास्त नको, जादा नको, जादा नको,
बस सोडा, बस सोडा, बस बस सोडा.